भररस्त्याच्या कडेला तळीरामांचे पेगवर पेग पाहायला मिळत आहे. रस्त्यावरून जाणाऱ्या महिलांना तळीरामांचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. शिवाजीनगर पोलिसांची मात्र बघ्याची भूमिका असल्याचं दिसून येत आहे. शिक्षणाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Latur शहरात विलासराव देशमुख मार्गावरील छत्रपती शिवाजी महाराज चौकात तळीरामांनी उच्छाद मांडलाय. रस्त्याच्या कडेला आणि दुभाजकावर बसून मद्यपींचं मद्यपान सुरू असतं. भर रस्त्यात हा प्रकार सुरू असून त्याकडे पोलिसांचा मात्र कानाडोळा होतोय. याच पोलिसांचा अभय असल्याची प्रतिक्रिया इथल्या नागरिकांनी देखील दिली आहे.
विलासराव देशमुख मार्गावरती छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या परिसरात क्लासेसला वगैरे जात असताना रोज त्रास होत असतो. दुपारपासून लोक उघड्यावरती दारू पित असतात. यामुळे आम्हाला येण्या जाण्यास त्रास होतो आणि भीतीसुद्धा वाटते. पोलिसांनी यावर कारवाई करावी आणि हे सगळं बंद करून टाकावं.
त्या मार्गावरून येत असताना तिथे मद्यप्राशन केलेले लोक थांबलेले असतात आणि त्याच ठिकाणी अंडा ऑमलेटच्या गाड्या, इतरही नॉनव्हेजची दुकानं त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे महिलांना येत असताना दररोज त्रास होतो आणि हे खूप वेळ चालतं. सायंकाळी 4 वाजल्यापासून ते रात्रीच्या 11-12 वाजेपर्यंत ती लोकं तिथंच असतात आणि मुख्य म्हणजे तिथून अगदी जवळच 5 मिनिटाच्या अंतरावरती पोलीस स्टेशन आहे. तरी मला असं म्हणायचं आहे की पोलीस प्रशासनानं या ह्याच्यामध्ये लक्ष घालून यावर कारवाई करावी.